श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्रात विदेशी कंपन्यांनी गुंतवणूक करावी, मोठे प्रकल्प उभारावेत, त्याद्वारे रोजगार वृद्धी व्हावी यासाठी राज्य सरकार नेहमीच विविध प्रयत्न करीत असतं. त्यासाठी विविध देशातल्या उद्योजकांसाठी मोठमोठ्या परिषदांचं आयोजन करण्यात येतं. याचाच एक भाग म्हणून मुंबईत नुकतंच भारत ऑस्ट्रेलिया व्यापार आणि समुदाय चळवळ अर्थात I B C A आणि जागतिक नेतृत्व मंचाच्या ग्लोबल लीडर्स फोरमच्या राऊंड टेबल कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलं होतं. काय आहे India Australia business and community alliance, त्याची स्थापना कधी झाली, या दोन देशातल्या चळवळीद्वारे गुंतवणूक आणि व्यापार वृद्धीसाठी कोणते प्रयत्न होत आहेत, मुंबईत झालेल्या परिषदेमध्ये कोणकोणत्या विषयांवर चर्चा झाली, याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, भारत आणि ऑस्ट्रेलिया हे दोन्ही देश आशिया पॅसिफिक क्षेत्रातले महत्त्वाचे लोकशाहीवादी, व्यापारी आणि धोरणात्मक भागीदार आहेत. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातले सांस्कृतिक आर्थिक संबंध मजबूत करण्यासाठी आणि दोन्ही देशातल्या नागरिक आणि संस्थांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ असावं या उद्देशानं दोन्ही देशातल्या धुरीणांकडून दोन हजार तेरामध्ये इंडिया ऑस्ट्रेलिया व्यापार समुदाय चळवळ अर्थात I A B C एची स्थापना करण्यात आली. हे व्यासपीठ भारत ऑस्ट्रेलिया संबंध मजबूत करण्यासाठी अस्तित्वात आलेलं सर्वात मोठं व्यासपीठ आहे. मागील एक दशकाहून अधिक काळापासून या संस्थेनं व्यक्ती, संस्था आणि व्यावसायिकांना सहभागी करून घेत सांस्कृतिक, राजनैतिक आणि द्विपक्षीय विकासाला चालना देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. दोन्ही देशांदरम्यान दरवर्षी विविध उपक्रम I A B C एतर्फे आयोजित केले जातात. त्याचबरोबर नवीन व्यावसायिक गुंतवणुकीसाठी प्रोत्साहक म्हणूनही हा मंच काम करतो. मुंबईतल्या जिओ वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये अलीकडेच India Australia business and community alliance global leaders forum दोन हजार पंचवीसच्या राऊंड टेबल कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेत सुपर हायवेची हरितवृद्धी, शहरांचा शैक्षणिक विकास आणि ऑस्ट्रेलिया इंडिया धोरणात्मक आर्थिक गुंतवणूक या विषयांवर चर्चा झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ऑस्ट्रेलियाचे उच्चायुक्त फिलिप ग्रीन यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी बदलत्या जागतिक परिस्थितीत भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातलं सहकार्य अधिक दृढ होण्याची आवश्यकता सांगितली. दोन्ही देशांमध्ये झालेल्या आर्थिक करारामुळे व्यापार आणि उद्योग क्षेत्रातल्या सहकार्याला नवं दालन खुलं झालं असून MAHARASHTRA या सहकार्यात आघाडीवर राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ऑस्ट्रेलियातले उद्योजक भारतात गुंतवणूक करायला उत्सुक आहेत, कारण भारत ही जगातली चौथ्या क्रमांकाची अर्थसत्ता बनली आहे. दोन्ही देशातल्या व्यापाऱ्यांना योग्य ती मदत या मंचाद्वारे प्राप्त होत असल्यानं व्यापार आणि सहकार्यात वाढ होत असल्याचं ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ प्रभाकर कुलकर्णी यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
कालच भारत ऑस्ट्रेलिया फोरम यांची ग्लोबल लीडर मीट MUMBAI मध्ये झाली. भारत ऑस्ट्रेलिया फोरम हा मंच भारत आणि ऑस्ट्रेलिया दोन देशांमधील व्यापार आणि आर्थिक गुंतवणूक याची वृद्धी कशी होईल यासंबंधीची धोरण ठरविण्यासाठी झाला असून ऑस्ट्रेलियन सरकार आणि ऑस्ट्रेलियातील अनेक उद्योजक आणि गुंतवणूकदार भारतामध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक करण्यास उत्सुक आहेत, कारण भारत ही जगातील चौथी आर्थिक सत्ता म्हणून उदयास आली आहे आणि लवकरच तिसऱ्या क्रमांकावर भारत जाण्यासाठी भारत सरकारने अनेक देशांबरोबर मुक्त व्यापार करार करण्याच्या दृष्टीने भक्कम पावले उचलली आहेत. ऑस्ट्रेलिया हा त्यातील एक देश असून मुक्त व्यापार करण्याच्या दृष्टीने दोन्ही देशातील पंतप्रधानांमध्ये प्राथमिक बोलणी दोन हजार बावीस मध्ये यशस्वीरित्या पार पडली आहे. गुंतवणूकदार आणि व्यापारी यांच्या दृष्टीने अशा प्रकारचा मंच हा महत्वाचा असतो, कारण दोन्ही देशातील व्यापाऱ्यांना आणि गुंतवणूकदारांना त्यांच्यातील व्यापार वृद्धीसाठी दोन्ही सरकारच्या परस्पर औद्योगिक धोरणानुसार योग्य ती मदत व सहाय्य या मंचाद्वारे प्राप्त होते. तसेच दोन्ही देशातील गुंतवणूकदार व व्यापाऱ्यांना त्यांच्या अडचणींवर सुलभरित्या मात याद्वारे त्यांच्या धोरणांमध्ये करता येते. दोन्ही देशांच्या व्यापार करारानुसार योग्य त्या सुधारणा पण घडवून आणता येतात आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया या मंचाद्वारे एकमेकांचा आर्थिक विकास घडवून आणून त्या त्या देशातील गुंतवणूकदार व उद्योजक त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी व त्यांच्या देशाचा आर्थिक विकास हा घडवून आणण्यासाठी मदत होते. या दोन्ही देशातील गुंतवणूकदार व उद्योजक यांची आर्थिक उन्नती त्या देशांच्या विकासावर घडते व त्याला मदत होते. अशा प्रकारची परदेशातून आर्थिक गुंतवणूक आणण्यासाठी त्यांच्या पण शासनाकडून काही अपेक्षा आहे. त्यांनी आर्थिक गुंतवणूकसाठी केलेल्या अर्जांवर लवकरात लवकर निर्णय घेण्यात यावेत ही त्यांची माफक अपेक्षा असते. या गुंतवणुकीसंबंधी जे नियम जे प्रत्येक सरकारचे असतात किंवा त्या शासनाचे असतात ते क्लिष्ट नसावेत व त्यांना अनेक त्यांना अनेक वेगवेगळ्या फोरममध्ये अर्ज करण्याची त्यांना आवश्यकता नसावी व त्यांच्या अर्जाची छाननी लवकरात लवकर होऊन व त्यांना योग्य निर्णय मिळावे ही त्यांची अपेक्षा असते. व त्याला त्याला आता हल्ली सिंगल विंडो कन्सेप्ट, ज्याला एकल खिडकीद्वारे असे निर्णय घेण्यात येतात. सांगायला आनंद वाटतो की MAHARASHTRA सरकारने या दृष्टीने परदेशी गुंतवणूकदारांसाठी मैत्री नावाचं पोर्टल ओपन केलं असून या एकल खिडकी प्रणालीद्वारे परदेशी गुंतवणूकदार आहेत त्यांना योग्य ते त्यांच्या गुंतवणूक संबंधी निर्णय त्यांना लवकरात लवकर प्राप्त होतात, जेणेकरून अशा गुंतवणूकदारांना एक सकारात्मक प्रतिसाद त्यातून मिळत आहे आणि MAHARASHTRA मधील गुंतवणूक वाढत आहे. आणि याचाच परिणाम म्हणून MAHARASHTRA त परदेशी गुंतवणुकीची संख्या आता रुपये एक लाख पाच हजार कोटींच्या वर गेलेली आहे व त्या दृष्टीने दावोस येथे अनेक करार आपले मुख्यमंत्र्यांनी केलेले आहेत. तसे भारतामध्ये येऊन पण अनेक परदेशी गुंतवणूकदार MAHARASHTRA मध्ये गुंतवणूक करण्यासाठी उत्सुक आहेत. भारत आणि ऑस्ट्रेलिया फोरमद्वारे भारतामध्ये ऑस्ट्रेलियातून शिक्षण क्षेत्रात तसेच विद्युत वाहनांचे बॅटरीसाठी लागणाऱ्या लिथियम या महत्वाच्या खनिजाच्या पुरवठ्यासाठी बॅटरी निर्मितीसाठी गुंतवणूक अपेक्षित आहे. स्वच्छ तंत्रज्ञान, अंतरिक्ष तंत्रज्ञानासाठी पण मोठी गुंतवणूक ऑस्ट्रेलियातून अपेक्षित आहे. तसेच भारतातून ऑस्ट्रेलियामध्ये पर्यटन, टेलिकॉम, दागिने, हिरे, औषधे आणि वस्त्रोद्योग यांची निर्यात वाढू शकते. याच्या व्यतिरिक्त आरोग्य क्षेत्रामध्ये तसेच अन्नधान्य प्रक्रिया उपयोगांमध्ये दोन्ही देशांच्या व्यापार वृद्धीसाठी अनेक संधी उपलब्ध आहेत. या सर्व व्यापारातील संधींचा उपयोग करून घेऊन दोन्ही देशातील व्यापार या मंचाच्या माध्यमातून वाढ होण्यास मदत होणार आहे.
श्रोते हो, MUMBAI त नुकतीच झालेली जागतिक नेतृत्व परिषद अर्थात ग्लोबल लीडर मीट राज्यासाठी अनेक अर्थांनी महत्त्वाची ठरली. राज्यातल्या पायाभूत सुविधांच्या बळकटीकरणासाठी वाहतुकीच्या सुविधा सुधारण्यावर भर देण्यात आला. त्याद्वारे राज्यात नवीन उद्योग येऊन अनेक रोजगार उपलब्ध होतील, असं अर्थविषयक अभ्यासक आणि उद्योजक अमित बागवे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
इंडिया ऑस्ट्रेलिया फोरम हे India Australia Business and Community अलायन्सद्वारे आयोजित एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. या फोरमचा मुख्य उद्देश भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील संबंध अधिक मजबूत करणे हा आहे. या फोरममध्ये ऑस्ट्रेलियाचे उच्चायुक्त राजकारणी आणि दोन्ही देशांमधील उद्योग क्षेत्रातील प्रमुख व्यक्ती सहभागी होतात. हे व्यासपीठ दोन्ही देशांना एकत्र येऊन नवीन भागीदारी सुरू करण्याची, धोरणांवर चर्चा करण्याची आणि एकमेकांच्या प्रगतीमध्ये योगदान देण्याची संधी देते. नुकत्याच झालेल्या इंडिया ऑस्ट्रेलिया फोरमच्या ग्लोबल लीडर मीटमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जगभरातील गुंतवणूकदारांना महाराष्ट्रात येण्याचं आवाहन केलं. राज्यात मैत्री पोर्टल नावाचं एक खिडकी योजना सुरू करण्यात आली आहे. याचा मुख्य उद्देश आहे की कोणत्याही उद्योजकाला किंवा गुंतवणूकदाराला परवानग्या मिळवण्यासाठी सरकारी कार्यालयांच्या पायऱ्या झिजवाव्या लागणार नाहीत. एकाच ठिकाणी सहजपणे आणि वेळेत त्यांना सर्व आवश्यक परवानग्या मिळतील. राज्यात व्यवसाय सुलभता म्हणजेच ईज ऑफ डुईंग बिझनेस सुधारण्यासाठी अनेक धोरणात्मक बदल केले जात आहेत. यात येत्या काही महिन्यातच चौदा नवीन धोरणं आणली जाणार आहेत, जी सेवा क्षेत्रासह अनेक उद्योगांना प्रोत्साहन देतील. पायाभूत सुविधांचा विकास हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे याच्यातला. राज्यात एक्सप्रेसवेचं एक मोठं जाळं तयार केलं जात आहे, ज्यामुळे राज्यातील प्रमुख शहरे एकमेकांना जोडली जाणार आहेत. याचा फायदा असा होईल की लांबचा प्रवास जो असतो, खूप जास्त वेळ लागतो आपल्याला, आठ तास, दहा तास, बारा तास लागतात, तो प्रवास शक्यतो सहा तासांपेक्षा कमी वेळात पूर्ण करता येईल जर अशा प्रकारे हायवेनी हे रस्ते जोडले जातील. त्यामुळे काय होईल, वाहतूक आणि लॉजिस्टिक हे खूप जास्त सोयीस्कररित्या करता येणार आहेत. त्याशिवाय काय आहे, वाढवण बंदर बांधलं जात आहे, तर त्या वाढवण बंदराच्या विकासाचं कामही वेगाने सुरू आहे. हे बंदर खूप मोठं गेम चेंजर ठरेल असं आपण म्हणू शकतो. का? कारण यामुळे आयात निर्यात प्रक्रिया खूप जलद आणि कार्यक्षम होणार आहे. तसंच पुणे जे आहे तिथे पुण्याला अजून एक नवीन विमानतळ उभारण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपण जर पुण्यात गेलो तर आपण बघतो की तिथे जलद वाहतुकीसाठी वेगवेगळ्या पायाभूत सुविधांचे नवीन नवीन प्रकल्प त्यांचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे तिथे सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम सुरू आहे. या पायाभूत सुविधांमुळे राज्यात अनेक नवीन उद्योग येतील आणि रोजगाराला निर्मितीला चालना मिळेल असं आपण म्हणू शकतो. त्याचप्रमाणे गुंतवणुकीच्या संधींबाबत बोलायचं झाल्यास महाराष्ट्रात अनेक नवीन क्षेत्र समोर येत आहेत. यात सांडपाणी व्यवस्थापन जे आहे तर त्या सांडपाणी व्यवस्थापनाच्या प्रकल्पाचा समावेश सुद्धा आहे, जिथे मोठा परदेशी निधी आकर्षित केला जात आहे. याशिवाय सौर ऊर्जा, अपारंपरिक ऊर्जा जे आपण म्हणत असतो तर त्याच्यामध्ये सौर ऊर्जा एक महत्त्वाची असते. तर सौर ऊर्जा आणि इतर पारंपरिक पायाभूत सुविधांमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात परकीय गुंतवणूक सुद्धा येईल आणि त्यामुळे चांगल्या प्रकारे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, त्याचप्रकारे एनर्जीमध्ये सौर ऊर्जा किंवा अपारंपरिक ऊर्जा त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे आपल्याला सुधारणा झालेली दिसेल. त्याचप्रकारे महत्त्वाचा अजून एक भाग असतो तो शिक्षण. तर शिक्षणाच्या क्षेत्रातही महाराष्ट्र आता मागे नाही आहे. ऑस्ट्रेलियाच्या सहकार्याने नवी MUMBAI मध्ये एक एज्यू सिटी उभारली जात आहे, जिथे विद्यार्थ्यांना ऑस्ट्रेलियाच्या उच्च दर्जाचं शिक्षण मिळेल. म्हणजे भारतामध्येच ऑस्ट्रेलियाचं शिक्षण जे आहे ते भारतामध्येच आपल्या विद्यार्थ्यांना मिळण्याची सोय करण्यात येत आहे. सर्वात लक्षवेधी बाब म्हणजे गोंडवाना विद्यापीठ आणि कर्टिन विद्यापीठ यांच्यात एक महत्त्वाचा करार झाला आहे.
या करारामुळे गडचिरोलीसारख्या भागात खाणकाम तंत्रज्ञानाचं शिक्षण मिळेल. म्हणजे नुसतंच पुस्तकी शिक्षण नाही, तर चांगल्या प्रकारचे इतर ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात शिकण्यासाठी, तसं खाणकाम तंत्रज्ञानाचं सुद्धा शिक्षण दिलं जाणार आहे, ज्यामुळे तिथल्या लोह उद्योगाला मोठी मदत होईल. तसंच गडचिरोली जो आहे तो लवकरच देशाची लोह राजधानी बनेल असं सुद्धा आपण म्हणू शकतो. या सर्व प्रयत्नांचा एकत्रित परिणाम म्हणजे MAHARASHTRA फक्त देशातीलच नाही तर जगातील गुंतवणूकदारांसाठी एक उत्तम पर्याय म्हणून समोर येत आहे. हे फक्त सरकारचे प्रयत्न नाहीत, तर राज्यातील लोकांची मेहनत आणि उद्योजकांची दूरदृष्टी यांचाही हा एक साधला गेलेला परिणाम आहे. महाराष्ट्राचं भविष्य आता आपण बघू शकतो की खूप उज्ज्वल दिसत आहे. सरकार, उद्योग आणि जनता यांच्या समन्वयातून राज्याची आर्थिक गाडी वेगाने पुढे जाईल असं दिसत आहे सध्या तरी. तर अशा प्रकारे इंडिया ऑस्ट्रेलिया फोरमचा जो ग्लोबल लीडर मीट झाला त्यातून महाराष्ट्राला खूप जास्त प्रमाणात फायदा होईल, खूप चांगल्या प्रकारे गुंतवणूक येईल, तरुणांना, विद्यार्थ्यांना, नवउद्योजकांना प्रत्येकाच्या वाट्याला काही ना काही चांगल्या गोष्टी येतील आणि महाराष्ट्राची आर्थिक वाढ होण्यासाठी याच्यातून खूप चांगल्या प्रकारे मदत होऊ शकते अशी आपण अपेक्षा करू शकतो.
श्रोतेहो, I A B C A ही केवळ एक संस्था नव्हे तर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात दुवा साधण्याचं काम करणारा एक माध्यम आहे. या माध्यमातून दोन्ही देश फक्त व्यवसायच नव्हे तर सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक पातळीवरही एकमेकांच्या अधिक जवळ येत आहेत. भविष्यातले आंतरराष्ट्रीय संबंध आणि जागतिक आर्थिक भागीदारीसाठी अशा उपक्रमांचं महत्त्व दिवसेंदिवस वाढणार आहे हे नक्की. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. त्यासोबतच आमच्या MUMBAI एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन गौरी देशमुख.